आज कोतुळ या ठिकाणी दूध दर आंदोलनाच्या मागणीसाठी उपोषण सुरू झालंय. बेमुदत धरणे उपोषण या ठिकाणी सुरू झाले. या ठिकाणी आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की दुधाला दूध दर मूल्य आयोग नेमावा, शासनाने दुधाचा उत्पादन खर्च काढावा आणि त्या आधारे दुधाला भाव द्यावा. आज परिस्थिती अशी आहे, 35 रुपये उत्पादन खर्च आहे आणि 25 रुपये दुधाला भाव भेटतो. हे खूप अन्यायकारक आहे. यातून उपजीविकेसाठी सर्व शेतकऱ्यांनी दूध व्यवसायाकडे वळलेत, परंतु ह्या दूध व्यवसाय करताना शेतकरी कर्जबाजारी झालाय आणि तो कर्जबाजारी झालाय तर या शासनाने त्याची दखल घेऊन सर्व शेतकऱ्यांना सातबारा कोरा करावा अशी प्रमुख या ठिकाणी आमची मागणी आहे. त्याचबरोबर दूध व्यवसायासाठी जे प्रमुख पशुखाद्य लागतं, पशुखाद्य, औषधं हे जे GSTमध्ये आहेत, हे GSTतून वगळावेत, त्याच्या किमती कमी कराव्यात आणि दुधाला अनुदान न देता, भीक न देता कायमचा आम्हाला जसं अन्य पिकांना FRP असते, ऊसाला जशी FRP आहे त्याप्रमाणे दुधाला सुद्धा भाव द्यावा अशी आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे.